I P L सुरू व्हायच्या आधी एका प्लेअरचं स्टेटमेंट येतं, नऊ किंवा दहा बॉलमध्ये पन्नास करा, मॅच फिनिश करा आणि घरी जा. आता स्टेटमेंटचा संदर्भ असतो वेगळा, पण ट्रोल करायला मटेरियल मिळालं आणि मग पार स्टेडियममध्ये ही गाणी वाजायला लागली. आता हा प्लेअर चांगला खेळत होता का? तर खेळत होता, पण त्याच्या बॅटमधून नऊ किंवा दहा बॉलमध्ये पन्नास येत नव्हते. ट्रोलिंग काय सुरूच होतं. मग अशातच त्याच्यावर टीमच्या कॅप्टन्सीची जबाबदारी आली. ती सुद्धा कधी, तर टीमला प्रत्येक मॅच जिंकायची होती अशा वेळी. गडी पहिल्या मॅचला चुकला, टीम हारली. दुसऱ्या मॅचला तर आणखीन जास्त प्रेशर होतं, त्यात यानं टॉसच्या वेळी चूक केली. मग बॉलर निवडताना चुका झाल्या, टीम समोर प्रचंड मोठं टार्गेट उभं राहिलं, बॅटिंग सुद्धा गंडायला लागली, मॅच संपली आणि हा एका टीमचा हिरो बनला होता. कोहलीचं स्वप्न पूर्ण करणारा, ई साला कप नामदे हे पुन्हा म्हणायला लावणारा jitesh sharma. ही स्टोरी विदर्भाच्या जितेशची, ही स्टोरी आर सी बीच्या खतरनाक फाईटबॅकची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Jitesh Sharma हे नाव भारताच्या डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चांगलंच गाजलेलं. विदर्भाकडून खेळणारा विकेट किपर बॅटर, अमरावतीमध्ये जन्मलेल्या या पोराची तीन स्किल्स भारी आहेत. पहिलं विकेट किपिंग, दुसरं फिनिशिंग आणि तिसरं म्हणजे गेमचं रेडिंग. आता फिनिशर म्हणल्यावर डोळ्यांसमोर रसेल, क्लासेन, पोलार्ड, स्टॉयनिस किंवा जुना धोनी असे धिप्पाड कार्यकर्ते आठवतात. जितेशची तब्येत तशी नाहीये, पण खेळ स्किलचा आहे, ताकदीचा नाही. याच स्किलच्या जोरावर जितेश पहिल्यांदा I P एलच्या सर्कलमध्ये आला दोन हजार सोळामध्ये. तेव्हा मुंबई इंडियन्सनं त्याला टीममध्ये घेतलं. सतरा साली रिटर्न सुद्धा केलं, पण मॅच खेळायला मिळाली नाही. त्यानंतर तो I P एलच्या पिक्चरमधून बाहेर गेला. दोन हजार बावीसला तो पुन्हा आला आणि पंजाबसाठी फिनिशर म्हणून खेळला. रिटेन्शनच्या बाबतीत डेंजर पॉलिसी असलेल्या पंजाबने याला रिटर्न केलं. यानं चांगल्या इनिंग्स खेळल्या, टीम इंडियाकडून खेळला आणि मग पंजाबनं रिलीज केलं. या वर्षी पिक्चरमध्ये आली आर सी बी. Jitesh Sharmaची बेस प्राइस होती एक कोटी, ऑक्शनमध्ये ती पोचली अकरा कोटींवर. जितेशच्या नावावर एक I P L fifty नव्हती. स्ट्राईक रेट चांगला होता, पण बत्त्या डीम करणारा नव्हता. पण तरीसुद्धा आर सी बीनं आणि खास करून दिनेश कार्तिकनं जितेश शर्मावर विश्वास दाखवला. त्याला नुसतं टीममध्ये घेतलं नाही, तर त्याला व्हाईस कॅप्टन केलं. I P L सुरू व्हायच्या आधी आर सी बीनं दोन प्रॅक्टिस कॅम्प घेतले. जितेश दोन्ही कॅम्प्समध्ये होता. दिनेश कार्तिक आणि अँडी फ्लॉवरच्या अंडर ट्रेन झाला. या ट्रेनिंगचा झालेला फायदा म्हणजे जितेश फिअरलेस बनला. त्याची बॅटिंग थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये सुरू झाली. पण क्रिकेटमध्ये खरा खेळ असतोय प्रेशरचा. इथं नुसतं भारी खेळून भागत नाही, इथं प्रेशर सिच्युएशनमध्ये भारी खेळावं लागतं. आर सी बीचं क्वालिफिकेशन नक्की झालं, पण रेस होती ती टॉप टू मध्ये जाण्याची. अशातच त्यांचा regular captain Rajat Patidar injured झाला. आता ज्या टीममध्ये कोहली आहे त्यांच्या टीमचा कॅप्टन इंजर्ड झाल्यावर कॅप्टन कोण हा प्रश्न सहसा पडणार नाही. आर सी बीलाही पडला नाही. त्यांनी उत्तर दिलं jitesh sharma त्यांचा व्हाईस कॅप्टन कॅप्टन झाला. कुठलाच ड्रामा नाही होता, तो फक्त विश्वास. पण विषय कसा होतो, विश्वास असणं आणि प्रत्यक्ष खेळणं यात एक मोठी ठळक रेष आहे. मंगळवारच्या मॅच नंतर या रेषच्या एका टोकाला आरसीबी आहे आणि दुसऱ्या टोकाला jitesh sharma. मंगळवारची मॅच या I P L मधली शेवटची लीग मॅच. आरसीबीकडे टॉप टू मध्ये जाण्याची शेवटची संधी. जितेश टॉसला आला, टॉस जिंकला, पहिली बॉलिंग घेतली, पण समोरच्या कॅप्टनकडे चुकीची टीम शीट दिली. रिषभ पंतनं ही चूक सांभाळून घेतली. मग पहिली ओव्हर भुवनेश्वरला दिली नाही, दुसरी ओव्हर भुवनेश्वरला दिली नाही, तिसरी नाही आणि चौथी नाही. या राड्यात लखनौनं चव्वेचाळीस रन्स मारले. सगळी I P L गणलेला पण नेमका आरसीबीच्या विरुद्ध फॉर्मला आला. त्यात त्याला रोखायचे प्लॅन सुद्धा फेल गेले. कॅप्टन जितेश शर्माने केलेल्या बॉलिंग चॉईसेस चर्चेत आल्या, कारण जेव्हा इनिंग संपली तेव्हा लखनौचा स्कोर दोनशे सत्तावीस रन्स होता. फक्त चौदा रन्स देणाऱ्या कृणाल पंड्याच्या दोन ओव्हर्स बाकी होत्या. भुवनेश्वरला स्विंग निघून गेल्यावर बॉलिंग दिली होती आणि यश दयालची एक ओव्हर सुद्धा स्पेअर होती. हेझलवूड नसताना आरसीबीच्या बॉलिंग लाईनअपचे काय लेवलचे हाल होतात हे दिसून आलं होतं. मग आली आरसीबीची बॅटिंग आणि कोहलीचा मास्टर क्लास. सॉल्ट आणि कोहलीनं पॉवर प्लेमध्ये दणका दिला. मग सॉल्ट गेला, लिव्हिंगस्टोन गेला, पाटीदार गेला आणि कोहली सुद्धा गेला. खरं प्रेशर तर आत्ता आलं, कारण अवघड वाटणारा रनचेस पूर्ण करायचा होता. बावन्न बॉलमध्ये एकशे पाच रन्स करायचे होते. हातात विकेट्स होत्या का? तर होत्या, पण अशा वेळी आकड्यांपेक्षा प्रेशरचा खेळ मोठा असतो. जितेश शर्मानं हेच प्रेशर रिलीज केलं पहिल्याच बॉलला फोर मारून. त्यांना आणि मयंक अग्रवालनं स्कोर पळवला. मध्ये एक ओव्हर विदाऊट बाउंड्री गेली तर पुढच्या ओव्हरला डायरेक्ट सतरा रन्स आले. आरसीबीनं टप्प्यात कार्यक्रम करायला घेतला. ज्या जितेश शर्मावर जबाबदारी होती त्यानं बावीस बॉलमध्ये फिफ्टी केली. टार्गेट टप्प्यात आणलं. रिक्वायर्ड रन रेट दहाच्या खाली आणला. टार्गेट उरलं एकोणीस बॉल एकोणतीस रन्स. मग आली लखनौ विरुद्ध बँगलोर मॅच मधली सगळ्यात इंटरेस्टिंग मोमेंट, एक रनआउट जो not out ठरला. सतराव्या ओव्हरचा शेवटचा बॉल, मयंक अग्रवाल स्ट्राईकला होता. digvesh rathi बॉलिंग करत होता, पण बॉल टाकायच्या आधी तो थांबला आणि त्यानं नॉन स्ट्रायकर एंडला बेल्स उडवल्या. त्यानं जितेश शर्माला रनआउट करायचा प्रयत्न केला, ज्याला मंकड असं म्हणलं जातं. आता एवढी इंटेन्स मॅच, समोरच्या टीमचा सेट बॅटर जो वन साइड मॅच उडतोय त्याला नॉन स्ट्रायकर एंडला रनआउट करणं विषय डेअरिंगचा होता. तेवढ्यात लखनौचा कॅप्टन पंत पुढे आला. त्यानं रनआउटचा अपील मागे घेतलं. जितेश आणि पंत दोघांनी एकमेकांना मिठी मारली, पण या सगळ्या टीव्ही अंपायरने एक महत्वाचा निर्णय दिला होता, नॉट आउटचा. झालं असं की दिग्वेश राठीनं बेल्स उडवण्याआधी आपली बॉलिंग ॲक्शन पूर्ण केली होती. I P एलच्या रूलनुसार ॲक्शन पूर्ण करण्याआधी बेल्स उडवल्या असत्या तर जितेश आउट असता, पण I P एलच्या प्लेइंग कंडिशन्सच्या thirty eight point three point वननुसार जितेश not out असल्याचा निर्णय देण्यात आला. आता इथे जर बॉलिंग ॲक्शन पूर्ण होण्याच्या आधी राठीनं रनआउट केला असतं तर मात्र रिषभ पंत काय निर्णय घेतो हे महत्त्वाचं ठरलं असतं. या रनआउटमधून वाचल्यानंतर जितेश शर्मानं थंड डोक्यानं बॅटिंग केली. त्याला एक गोष्ट समजली होती की लखनौचे बॉलर्स आता चुका करणार आणि घडलं सुद्धा तसंच. त्या रनआउटनंतर पुढच्याच ओव्हरला जितेशनं एकवीस रन्स मारले आणि आता मॅच जिंकणं ही फक्त फॉर्मॅलिटी ठरली, जी पूर्ण सुद्धा जितेश शर्मानंच केली, ते सुद्धा सिक्स खेचून. दोन हजार सोळा नंतर आर सी बीला टॉप टू मध्ये जाऊन क्वालिफाय होणं जमलं नव्हतं. कोहलीचं ते स्वप्न अपूर्णच राहत होतं. एलिमिनेटरच्या प्रेशरमध्ये आर सी बीचं काय होणार हा प्रश्न मोठा होता. पण यावेळी जितेश शर्मानं कोहलीचं आर सी बीचं स्वप्न पूर्ण केलं. अर्थात त्याला कोहलीच्या तीस बॉल चोपन्न रन्सची साथ मिळाली, फिल सॉल्टच्या एकोणीस बॉल तीस रन्सची साथ मिळाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मयंक अग्रवालच्या तेवीस बॉल एक्केचाळीस रन्सची सुद्धा. jitesh sharma आपल्या बदललेल्या बॅटिंग स्टाईलचं क्रेडिट देतो दिनेश कार्तिकला. त्यामुळेच त्याचं हे यश स्वतःचं आहे, दिनेश कार्तिकचं आहे आणि आर सी बीच्या विश्वासाचं सुद्धा. नावावर एकही फिफ्टी नसलेल्या किंवा मोठी स्टार व्हॅल्यू नसलेल्या प्लेअरला आर सी बी टीममध्ये घेते अकरा कोटी देऊन. कोहली टीममध्ये असूनही मस्ट विन गेम्ससाठी त्याला कॅप्टन्सी देते. हा चुकतो, अडखळतो, पण भिडत राहतो, मॅच शेवटापर्यंत नेतो आणि टीम क्वालिफायरपर्यंत. स्टंपच्या मागे उभा राहून आई ग म्हणणारा आणि टीमला जिंकून दिल्यावर जॉब not done yet असं म्हणणारा jitesh sharma भारी ठरतो तो यामुळेच. कधी कधी नऊ किंवा दहा बॉलमध्ये फिफ्टी महत्त्वाची नसते, महत्त्वाची असते ती तेहतीस बॉल पंच्याऐंशी रन्सची इनिंग आणि स्वप्न पूर्ण झालेली टीम.